अण्णासाहेब पाटील महामंडळाचे 61 अधिकारी तडकाफडकी निलंबित करण्यात आलेले आहेत. या सर्व गोष्टीमुळे राज्य शासनाचा वाद चव्हाट्यावर आलेला दिसत आहे. अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या परस्पर संचालकांचा निर्णय. याबाबत मुख्यमंत्र्यांना विचारणार नरेंद्र पाटील जाब. कर्मचाऱ्यांच्या अभावी महामंडळाचे काम ठप्प.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या राज्यामध्ये मराठा समाजाच्या प्रत्येक प्रश्नावरती गांभीर्याने पाहत असतात, परंतु अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे MD Mohite साहेब यांनी 61 कर्मचारी शुक्रवारी संध्याकाळी त्या ठिकाणी अचानकपणे त्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकंदरच आमचं महामंडळ आज हे ऑनलाईन पद्धतीने आहे, प्रत्यक्षामध्ये कुठल्याही लाभार्थ्यांना भेटायची गरज नाही. कर्मचाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये लागत असते. असं असून देखीलही जाणीवपूर्वक MD मोहितेंनी हे कर्मचारी जे कमी केलेत, हे खरं म्हणजे कुणाच्या बोलण्यावरनं कमी केलेत? मग यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एका बाजूने मराठा समाजाच्या बरोबर आहेत असं दर्शवतात आणि दुसऱ्या बाजूला कर्मचारी कमी करतात. हे जर कर्मचारी कमी केले तर जो सामान्य मराठा समाजाचा लाभार्थी आहे त्याला वेळेवर व्याज परतावा मिळणार नाही, त्याचे काही केसेस होल्डवरती जातात ते होल्डवरती जाणार नाही. जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर कर्मचारी नसेल तर महामंडळाच्या लाभार्थ्यांना जर बँकेने कर्ज दिले नाही तर तो कुणाला भेटणार? हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून या MDंनी केलेले कृत्य हे महामंडळाच्या विरोधामध्ये आणि प्रत्यक्षामध्ये मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्षात भेटून जाब विचारणार आहे, कारण मुख्यमंत्री त्याच्यानंतर शंभूराज देसाई साहेबांनीही मीटिंग घेतली आणि महामंडळामध्ये कर्मचारी कमी केल्यामुळे सगळीकडे मराठा समाजाची लोकांची बोंबाबोंब होणार आहे. व्याज परतावा वेळेवर मिळणार नाही, बँकेमधून कर्ज मिळणार नाही आणि महामंडळ अडचणीत आणण्याचं काम MD कुणाच्या बोलण्यावरती करतात हा एक वेगळा प्रश्न निर्माण झालेला आहे.